नमस्कार गाववाल्यानो, कसे असास? मी तुमचा सगळ्यांचा लाडक्या आपल्या कोकणचा चेडू सायली चिंदरकर तुमचा सगळ्यांचं स्वागत करताय आपल्या लाडक्या कोकण यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव असा Malvani medium. तर गाववाल्यानो, आज असा जन्माष्टमी, म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तेव्हा आज तुम्ही कोकणात खयच्या पण घराकडे गेलास की तुमका एक पदार्थ खाऊक भेटतलो, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके आंबोळे आणि शेगलाची भाजी. तर आज मी तुमका त्याचीच थोडीशी रेसिपी दाखवणार आहे की आमच्या कोकणात ते कशा प्रकारे बनवले जातात. चला तर मग आपण बघूया आंबोळे आणि शेगलाच्या भाजीची रेसिपी. तर आपण घेतला या आमच्या सगळ्यांच्या कोकणातला लाडका सोरकुला. त्याच्यात टाकलो आपण तेल. तर तेल जरा तापाक देऊक हव्या, थोडा वेळ त्या तेल तापान दे. तर आम्ही ह्याच्यात पहिली टाकतो आता मोहरी. ती मोहरी जरा अशी तडतडाक व्हाई मस्तपैकी. जरासा जिरा, जिरा जास्त नाही टाकायचा, जरासा जिरा टाकायचा. मोहरी आपली जरा तडतडान दे मस्तपैकी. हा, आता ह्याच्यात सगळ्यात बेस्ट आयटम म्हणजे आपली लसूण. लसूण जरा जास्तच घेऊक होई, चव हवी असात तर. लसूण चांगली भाजून घेऊ आधी. हे बघा, आपली आता ही लसूण थोडं थोडं कलर बदलता लसणीचो. आता आपण ह्याच्यात तिखट बाई टाकूया, म्हणजे तिखट मिरची. मिरची टाकलो, मिरची मधना कापान घेऊक होई आणि जरा मोठीच ठेवली, कारण भाजी खायची आणि मिरची खायची समजायची नाही आणि लोका भाजी म्हणान मिरचीच खातील. मिरची टाकलो, मिरची जरा भाजान दे चांगली. मिरची झालेली आहे. आता ह्यो कांदो टाकूया. कांदो असो एकदम मस्तपैकी जरा लाल होईसर भाजाक होयो. थोडा वेळ भाजाय कांदो. कांद्याक राग जरा उशिरा येता, म्हणून तो उशिरा जरा लाल होता. तर थोडा वेळ आपण भाजाया, जरासं मीठ टाकाया, कारण मीठ टाकल्यार तेका लगेच राग येतलो आणि लगेच लाल होतलो. जरासं मीठ टाकाया.
बघा तर गाववाल्यानू, ह्यो आता आपलो कांदो थोडो थोडो लाल झालेलो असा. तो जास्त लाल करायचो नाही, त्याका जास्त राग येऊक द्यायचो नाही, कारण शेगलाच्या भाजीत जरा कांदो असो दडदडीतच लागाक हवो तर त्याची खरी चव येतली. तेव्हा ह्यो आता आपलो कांदो झालेलो हा थोडोसो लाल. आता त्याच्यात आपण टाकूया शेगलाची भाजी. ही हा शेगलाची भाजी आणि आमच्या गावात मिळणारी टाळकुळ्याची भाजी, ज्याची चव तुमका अख्ख्या जगात खय भेटायची नाही. तेव्हा आपण ही टाकूया ह्याच्यात आता शेगलाची भाजी मस्तपैकी. काय झाला, आमचा सोरकुला झाला मोठा आणि आमची भाजी झाली आहे छोट जराशी. काय करणार, दोनच माणसं ना. झाली भाजी. ही भाजी पाणी पहिला टाकायचं नाही, पहिली ही या तेलात चांगली फिरवून घ्यायची, वरसून खालसून तिका चांगला अगदी भाजून घ्यायचा मस्तपैकी. भाजीत कांदो मिक्स झालो, थोडंसं झालो काय, मग ह्याच्यात जरासा पाणी घालायचं, जरासा शिवडायचा पाणी, कारण आपल्या शेगलाच्या भाजीत पाणी सुटतेला. मग जास्त शिजल्यावर ती एकदमच अशी चोथ्यासारखी लागतेली, तेव्हा जरासाच पाणी घालायचा, चांगली शिजवायची. मीठ घालाया, मीठ काय त्या प्रमाणात घाला, खारट तर खारट, अळणी तर अळणी घाला. आता ही परत एकदा चांगली फिरवून घेवाया. आणि हेका आता करून टाकाया सील पॅक. सील पॅक म्हणजे ह्याच्या तोंडावर ठेवूया झाकण. झाला, मस्तपैकी झाकण ठेवाया. आता ही आपली भाजी झालेली असता, त्याच्यावर आपण ठेवलं झाकण. ही वाफेर आता 10-15 मिनिटं अशीच मस्तपैकी शिजान दे. मग नंतर वरसून सगळ्या कोकणाचो जीव, तुमचो जीव, माझो जीव, म्हणजे आपला खोबरा, ता फेकाचा आणि ताटात घेऊन खावची.
तर आता मी तुमका दाखवतोय आंबोळ्यांची रेसिपी, जेका तुम्ही शुद्ध भाषेत बोलता डोसो, तेका आम्ही आमच्या मालवणी भाषेत, गावठी भाषेत बोलतो आंबोळी. तर त्या आंबोळीसाठी सगळ्यात महत्वाचा हा आता ह्या भिडा. ह्या भिडा अख्ख्या जगातले तुमचे ते नेरलेकचे तवे, खयचे पण तवे ते ह्या भिड्यासमोर फिके आहेत. तुम्ही गावात गेलास काय प्रत्येकाच्या चुलीवर तुमका ह्या भिडा दिसतेला. ह्याच्यावर आंबोळे, पोळयो, त्याच्यानंतर तुमचे घावणे, सगळा ह्या भिड्यार होतेला. चला तर मग आता आपण आपले पोळयो काढूक सुरुवात कराया. त्याच्यासाठी ह्यो मी कांदो घेतलेलो हय. तो कांदो पहिलो असो मस्तपैकी ह्याच्यात रगडान घेऊ, असो रगडान घेवा. तुमचो जेवढो राग कोणार असा तो ह्याच्यावर काढान टाका मस्तपैकी. गॅस आपल्या कमीच ठेवायचो हा, नाहीतर आपले आंबोळे जळतले. घेतलास कांदो सुटलो. आता ह्या आपला आंबोळीचा पीठ, या जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, ह्याका जरा सैलसरच ठेवूक होया. आणि ही अशी आंबोळी मस्तपैकी फिरवूक हवी. तुमका जेवढी हवी तेवढी ठेवा, जाड हवी तर जाड ठेवा, पातळ हवी तर पातळ ठेवा. आम्ही थोडीशी जाड ठेवतोय. थांबवा. हे बघा, तर आपल्या पोळी एक हे आता इलेले आहेत फोड आणि ही आता आपल्या परताची हा मस्तपैकी अशी घेऊन, हे बघा सहज परातली, कारण ही भिड्याचीच कमाल असा. ही परतान अशी आहे ना 5 मिनिटं तुमका शेकाची हा. जरा गॅस आपण मीडियम वर करायचो, जास्त फास्ट गॅस ठेवायचो नाही. तर ही आता आपण परताया, ही बघा हा हैना पण व्यवस्थित भाजलेली असा. आंबोळी जास्त करपवायची नाही, नाही तर ती कडू लागतेली. ही अशी मस्तपैकी दाबान घ्यायची. ही आपली आंबोळी खाऊसाठी तयार झालेली असा. ही आपण काढून घेऊया ताटात आणि टाकाया दुसरी आंबोळी. तर ह्या आंबोळीचा पीठ बनवताचा व्हिडिओ मी बनवले नाही आहे, पण मी तुमका एक माहिती देतोय की ह्याच्यासाठी मी 3 वाटी तांदूळ आणि 1.5 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किंवा 1 वाटी रवो घेतलेलो. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काय पण घेऊ शकता. काय काय जण मुगाची डाळ टाकतात, काय काय जण धने टाकतात, पोहे टाकतात, भरपूर प्रकार आहेत. पण मी या एवढेच घेतलेले आहेत 3 गोष्टी. त्याच्यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे उडीद डाळ जास्त घ्यावा, कारण जेवढी उडीद डाळ जास्त घेशाल तेवढे तुमचे आंबोळे एकदम लुसलुशीत होतेले. जास्त तांदूळ घेतलं असतं ते दडदडीत होतेले. असा तर आम्ही पीठ काल सगळा भिजवून रात्री, आज सकाळी तर मी मिक्सरला वाटून ता आंबोक ठेवलं होतं, तर आता चांगला आंबलेला हा.
तर ही आपली आता भाजी तयार झालेली असा. ह्याच्यावर ना आपण जरासा खोबरा टाकूया मस्तपैकी. हे बघा, खोबरा भरपूर टाकायचा. खोबरा म्हणजे आपलं जीवन. खोबरा टाकला मस्त, परताया. अशी 5 मिनिटं परताक होई. खोबरा चांगला असा जरा असा काळासा होऊक हव्या, मग तो चांगला लागतला. 5 मिनिटं ही कमी आचेवर परतूक हवी. तर गाववाल्यानो, आपली आता शेगलाची भाजी तयार झालेली असा आणि हय एका साईडला हत आपले आंबोळे. आता हे आपले आंबोळे आणि ही आपली शेगलाची भाजी तयार झालेली असा. तर आता रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्म होय, तेव्हा आपण देवाक ह्यो नैवेद्य दाखवून नंतर आपण ह्यो खाऊया. असं ह्यो माझो पहिलोच व्हिडिओ होतो, ह्यो माझो पहिलोच प्रयत्न होतो. जर तुमका आवडलो असात आपलो Malvani medium मधलो ह्यो पहिलो व्लॉग, तर माझ्या चॅनलका नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या पद्धतीत काय ह्याच्यात चूक झाली असत किंवा काय दुरुस्ती हवी असत किंवा अजून काय या भाजीत किंवा आंबोळीत काय वेगळा ॲड करूचा असत तर त्या खालती कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि thank you, bye bye, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.